कढीपत्ता आहे गुणकारी, जाणून घ्या फायदे.
पदार्थाची चव वाढवणारा कढीपत्ता आहे गुणकारी.
अनेक पदार्थांमध्ये कढीपत्त्याचा वापर केला जातो. पदार्थाचा खमंगपणा वाढवायचा असेल तर त्याला कढीपत्त्याची फोडणी हवीच हवी. मधुमेहींनी तर त्यांच्या आहारात आवर्जून कढीपत्त्याचा वापर करावा. यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. अकाली केस पांढरे होणे, केस गळणे यांसारख्या समस्यांमध्ये कढीपत्ता तेलात उकळून ते तेल केसांना लावावे. कढीपत्ता यकृताची कार्यक्षमता वाढवतो आणि शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर टाकण्यास मदत करतो. त्यामुळे आरोग्य चांगले राहते. कढीपत्त्यामुळे पचनसंस्था सुधारते. अपचन, बद्धकोष्ठता, गॅसेस यांसारख्या समस्या दूर होतात.
तर भाजीतला आणि आमटीतला कढीपत्ता आता खाणार ना?
व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजून अशा माहितीपूर्ण टिप्ससाठी चॅनल सबस्क्राईब करा.